श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं. यामध्ये पुण्याच्या विविध भागातील ज्येष्ठांसह तरुणाईने देखील सहभाग घेतला. यावेळी चारशे शहात्तर जणांची मोफत तपासणी करण्यात आली. जय गणेश प्रांगण लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर समोर झालेल्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळ अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सौरव रायकर, राजाभाऊ घोडके, विजय चव्हाण, अंकुश रासने, राजेंद्र सूर्यवंशी, इंद्रजित रायकर, राजाभाऊ चव्हाण, मंगेश सूर्यवंशी यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ट्रस्टचे आरोग्य समन्वयक राजेंद्र परदेशी आणि सहकाऱ्यांनी शिबिराच्या नियोजनात सक्रिय सहभाग घेतला. यावेळी एकशे एक्क्याण्णव रुग्णांना मोफत शस्त्रक्रिया करता ट्रस्टचे पत्रही देण्यात आले. तसेच या नेत्र रुग्णांची ट्रस्टच्या मोफत रक्त तपासणी केंद्राद्वारे मोफत रक्ताच्या तपासण्याही करून देण्यात येणार आहेत. आरोग्य शिबिरात डोळ्यांची तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत काचबिंदू शस्त्रक्रिया, मोफत पडद्याच्या शस्त्रक्रियांसह विविध तपासण्या करण्यात आल्या. रेणुका नेत्रालय, सत्यसाई सेवा ऑर्गनायझेशन, ससून सर्वोपचार रुग्णालय यांनी शिबिरात सहभाग घेत सेवा दिली. दर महिन्यातून एकदा असे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत असून गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा याकरता ट्रस्टच्या गणपती भवन कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने दर महिन्याला आपण या जय गणेश प्रांगण या जागेमध्ये आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. आज आपण डोळ्यांच्या तपासणीचं शिबिर आयोजित केलेलं आहे आणि जवळजवळ आत्ता साडेतीनशे लोकांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. या तपासणीमध्ये ज्या लोकांना शस्त्रक्रियेची गरज लागते, मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, ती विनामूल्य करून देण्याची व्यवस्था ही ट्रस्टच्या वतीने आणि याच्यामध्ये जे सहभागी झालेले हॉस्पिटल आहेत, रेणुका नेत्रालय असेल, सत्यसाई असेल, ह्या ससून असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून या सर्जऱ्या आपण मोफत केल्या जातात. आणि दररोज आपल्याकडे डोळे तपासणीची एक स्वतंत्र यंत्रणा देखील आपण डेव्हलप केलेली आहे. परंतु सातत्याने या एक महिन्याच्या शिबिरामध्ये अनेक लोक त्याचा लाभ घेतात, कारण बऱ्याच जणांना हा खर्च परवडणारा नसतो. ट्रस्टच्या वतीने आपण मोफत पॅथॉलॉजी देखील सुरू केलेली आहे. रक्त लघवी तपासणीची एक व्यवस्था आपण सुरू केलेली आहे. जवळजवळ एकशे पंच्याऐंशी हॉस्पिटलचा दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचा टायअप आहे, ज्या माध्यमातून आपण विनामूल्य ऑपरेशन, उपचार किंवा कमी खर्चामध्ये उपचार हे ट्रस्टच्या वतीने गरजू रुग्णांना, गरीब रुग्णांना हे करून देत असतो. धन्यवाद. जय गणेश.